मी तुळशीबागमध्ये आलो होतो, बँक ऑफ महाराष्ट्र लेनमध्ये.
क्या ऊपर.
हे उमराचं झाड आहे ना, हे उमराच्या झाडाच्या समोर एक आशा कलेक्शन हे शॉप पाहायला मिळालं. इथे आहे ना बड्डेचे फ्रॉक लय स्वस्तामध्ये मिळतात आणि भरपूर डिझाईन आहे. तर चला बघू त्यांच्याकडं. सर, तुमच्याकडे बड्डे फ्रॉक मिळतात का?
हो, आमच्याकडे बर्थडे फ्रॉक आहेत, मध्ये बर्थडे फ्रॉक आहेत. हे बघा किती सुंदर सुंदर फ्रॉक आहे बघा.
दाखवता का? हो,
600 पासून रेंज आहे बर्थडेची आमच्याकडे, 600 पासून. हे बघा बर्थडे फ्रॉक 600 रुपयाची रेंज आहे सगळी.
600चे.
येस, हे बघा सगळे बर्थडे फ्रॉक आहे.
ओके,
आणि साऊथ इंडियन मध्ये पण आहे आमच्या, नवीन थीम आली आहे साऊथ इंडियन मध्ये, खूप सुंदर थीम आहे ही आमची साऊथ इंडियन मध्ये.
थांब, फिरू नका, थांब. हे किती रेंज?
ह्याची 600 दादा, 600 रुपये.
600.
ह्याच्यामध्ये 1 वर्षापासून ते 3 वर्षापासून 600, तिथून पुढे घेतलं तर रेंज वाढणार, 800-900 रेंज आहे.
ओके ओके, मी जशी साईज घेईन तसे.
हो, स्पेशल फ्रॉक बर्थडे साठी छान कलेक्शन आहे एक
ओके. हे बड्डे फ्रॉक किती वर्षापासूनचे मुलं?
हे. येस, बर्थडे फ्रॉक 1 वर्ष ते 3 ते 4 वर्षापर्यंत हा साईज अवेलेबल आहे.
ओके,
हे बघा हा व्हाईट फ्रॉक आमचा स्पेशली बटरफ्लाय फ्रॉक आहे.
वाव, किती?
बटरफ्लाय खूप सुंदर आहे, नवीन ट्रेंड मध्ये हा एक.
ओके,
आणि हा एक आमचा खूप सुंदर फ्रॉक आहे बघा, बर्थडे फ्रॉक,
वर. हे birthday frock.
एकदम रिच वस्तू आहे, वस्तू आहे बर्थडे फ्रॉक.
Okay, birthday frock 600पासून स्टार्ट ना?
हा, तिथून पुढे आले की आमचं, हो आहे ना कलेक्शन आहे.
सर अजून याच्यात कलेक्शन आहे का?
तिथून पुढे आले की आमचं शॉप आहे खाली, या.
हां, दाखवा ना मग.
हो या, आशा कलेक्शन तुळशीबाग या.
हो, किती लहान मुलांचे कलेक्शन आहे पूर्ण.
हे बघा, हे लहान मुलं, हे आमचं शॉप आहे स्पेशली किड्स आणि लेडीज वेअर साठी.
ओ वाव.
इंडियन थीम आहे या साईडला, वेगवेगळे थीम आहे बघा सगळी.
हो,
तिथून पुढे आले की इकडे पण आमचं डिस्प्ले केलेला आहे सगळा, वेस्टर्नचा डिस्प्ले पण आहे आमचा. हे बघा हा वेस्टर्न आहे सगळं आमचं.
हे वेस्टर्न आहे का? हे मी नुसतं बड्डेचं नाही मिळत तुमच्याकडे, बाकीचे पण मिळतात.
नाही वेस्टर्न पण हो, बाकीचं पण कलेक्शन आहे आपल्याकडं, वेस्टर्न पण आहे आणि बर्थडेचं पण कलेक्शन आहे आमच्याकडं.
ओके. ओके, हे बड्डेचे कलेक्शन.
याच्या आपल्याकडं 1 वर्षापासून ते 15-16 वर्षापर्यंत अवेलेबल आहे ड्रेसेस. आणि फ्री साईज पण आहे आपल्याकडे, लेडीजचे ड्रेस म्हणा, घागरे म्हणा, थ्री पीस सूट म्हणा, सगळं कलेक्शन अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओके. सांगता का थोडासा?
आता आपलं विश्रामबाग वाडा, तिथून विश्रामबाग वाडा समोर आले की बँक ऑफ महाराष्ट्र लेन लागल, तिथून आत आले की तुळशीबाग लागेल, तुळशीबागेत आले की एक उमऱ्याचा झाड दिसेल तुम्हाला, उमऱ्याच्या झाडाचा खालीच आमचं शॉप आहे.
हां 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 हां. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
8879530936, Paresh Asha collection.
okay, धन्यवाद. Asha collection, thank you.
होय.